चला, आता दुपारच्या वाजले ती 1, आपण जेवून घेऊया. पुन्हा बाहेर निघायचं आहे. पुन्हा भरोसा नसतो, बोलले ना, ड्रायव्हरचा काय भरोसा नसतो. वेळ मिळाला तर विचारलं, म्हटलं चला जेवण, ते बोलले जेवून घ्या. जेवण घेतलेलं बरं. पुन्हा एकदा वेळ झाला ना, मग 3-4 पण वाजतात, त्याच्यापेक्षा जेवून घेऊया. तुम्हाला आज दाखवतो की आपल्याला थंड पाणी पण इथे मिळतं. तुम्हाला दाखवतो की थंड पाणी कसं आहे. मडकं आपण बोलतो ना माठातलं पाणी, तसं हे ना थंड पाणी होतं. म्हणजे इतकं थंड पण नाही फ्रीजसारखं, पण इथं बॉटल भरून ठेवतो मी सकाळची, जेवण्यापुरतं होते ती. मडक्यासारखं एकदम थंड पाणी होतं एकदम. थोडंसं पाणी प्यायचं आणि थोडं असं असं हलवायचं, मग ना पाणी एकदम मडक्यासारखं थंड होतं. आता सकाळीच मी ठेवली होती, आत्ता बाहेरून आलो. आता जेवण्यापुरतं ना हे थंड पाणी होईल. पुन्हा बाहेर जाताना ही बाटली भरायची आणि इथे ठेवायची. आता इकडे एसीची हवा लागते याला, खालून इथे दिसतात ना ब्लोअर, ते एसीची हवा लागते, मस्त थंड पाणी होतं पिण्यासारखं. जेवताना आपल्याला पण थंड पाणी मिळतं, कारण गरमी एवढी बाहेर आहे, तर पिण्यापुरतं आपल्याला थंड पाणी इथूनच मिळतं आपल्याला. आज डब्याला बघा, डब्याला काय दिले, चपाती आहेत. हे तर तुम्हाला माहीतच आहे. मग गाडीत बसून खायला नको आपल्या इकडे बाहेर जरा, तेल आहे आपलं, मसाला जास्त असतो. तुम्हाला तर कळालं असेल हे काय कशाची भाजी आहे. बघा तुम्ही कशाची भाजी आहे, नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा ही भाजी कशाची आहे. काय तेलाचा वगैरे जास्त आपला वास येतो, मसाले असतात गाडीच्या आतमध्ये. बाहेर कुठे गेलो ना तर आपण गाडीत बसू शकतो जेवायला, पण आता आपण बिल्डिंगमध्येच आहे. इथं बघितलं का, इथं हिची हे आहे, झाडाची सावली आहे अशी. इथं झाडं एवढं भरपूर झाड आहेत बघा, अशी झाडाची सावली आहे. झाडाच्या सावलीत आपल्या इथे बसून उभं राहून खायचं. आपल्याला निघायचं आहे बाहेर, पटकनी जेवूया. या मंडळी, जेवायला या. दुपारच्या 1 वाजलेत. बोलतो ना, ड्रायव्हरची लाईफच अशी आहे. ट्रक ड्रायव्हर असो, कुठलाही ड्रायव्हर असो, वेळ मिळेल ना पटकन जेवून घ्यायचा. नक्की कमेंटमध्ये सांगा भाजी कुठली आहे ती. या टायमाला सगळे जेवायला बसत असतील ड्रायव्हर भाऊ, तर नक्की सगळ्यांनी आपलं जेवायला या. दोन दोन घास खाऊया. घरचं जेवण ना तर घरचं जेवण.
घरच्या जेवणाला जी सर आहे ना, अप्रतिम. भले एक दोन चपाती जरी आणली ना तरी एक आधार मिळतो दुपारच्या वेळेला. संध्याकाळचा भरोसा नसतो, किती वाजता सुटेल काय, कुठल्या ड्रायव्हरचा भरोसा नसतो संध्याकाळचा. संध्याकाळची काही कामं निघली ना मग काय भरोसा नसतो. त्यापेक्षा दुपारचं जेवण घ्यायचं आपलं. नक्की कमेंटमध्ये सांगा भाजी कुठली होती ती.